नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण माझा आवडता ऋतू पावसाळा या संदर्भात मराठी निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे तीन ऋतू आहेत. त्यापैकी मला सर्वात जास्त आवडणारा ऋतू म्हणजे पावसाळा होय. पावसाळा येताच सारा निसर्ग हिरवागार होऊन जातो. झाडांवर नवे पानं फुटतात आणि फुलेही उमलतात. पावसाच्या थेंबांची धार पडताना ऐकायला मला खूप आवडते. पावसाळ्यात मी माझ्या मित्रांसोबत खेळण्यासाठी बाहेर जातो. आम्ही पावसात भिजतो, कागदाच्या बोटी बनवून पाण्यात सोडतो आणि कधीकधी चिखलातही खेळतो. पावसाळ्यात आई मला गरमागरम भजी आणि पावभाजी बनवून देते. हे खाद्यपदार्थ मला खूप आवडतात. पावसाळ्यात मला माझ्या घराच्या खिडकीत बसून पावसाचे दृश्य पाहणे खूप आवडते. पावसाळ्यात ढग गडगडतात आणि चमकदार विजांच्या कडकडासह पावसाच्या थेंबांची धार पडते. हे दृश्य पाहून मला खूप आनंद होतो. पावसाळ्यात शेतकरी बांधवांनाही खूप आनंद होतो, कारण पावसाच्या पाण्यामुळे शेतीला पाणी मिळते आणि पिके चांगली येतात. पावसाळ्यात मी माझ्या आजी आजोबांसोबत घरी गेलो होतो. आजी मला पावसाळ्यातील अनेक गोष्टी सांगायची. ती मला सांगायची की पावसाळ्यात आपण सर्वांनी एकत्र येऊन नाचणी आणि खेळ खेळायचे. पावसाळ्यात काही समस्याही येतात. पावसाळ्यात कधीकधी पूर येतो आणि घरे पाण्याखाली येऊ शकतात. पावसाळ्यात कीटकही वाढतात. पण मला पावसाळ्याच्या या समस्यांची पर्वा नसते, कारण पावसाळा मला खूप आवडतो. पावसाळा हा निसर्गाचा सुंदर ऋतू आहे. पावसाळ्यात सारा निसर्ग हिरवागार होऊन जातो. पावसाळ्यात मी माझ्या मित्रांसोबत खेळतो, गरमागरम खाद्यपदार्थ खातो आणि पावसाचे दृश्य पाहतो. पावसाळ्यात मला खूप आनंद होतो, म्हणूनच पावसाळा माझा आवडता ऋतू आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.